ॲक्चुअली मी पास्ट लाईफमध्ये एका बाळाच्या समोर होती. माझ्या आईचं नाव शुभलक्ष्मी होतं.
हं.
आ- आणि वडिलांचं नाव हरी होतं. दोघंही करारी व्यक्तिमत्व होतं माझे आई-वडील. आणि मी खूप लहान अशी दिसत होती. म्हणजे मी एक अ, मला गावाचं नाव नाही कळलं. पण मी कुठेतरी असं अ, साउथ इंडियन साईडचं गाव जे होतं त्या गावामध्ये मी होती. आणि माझी मोठी बहीण एक्सपायर झाली होती. आणि तिचं बाळ माझ्या मांडीत होतं मी लहान असताना. आणि ते बाळ आणि माझं आत्ताचं बाळ जे आहे ते दोघंही सेम आहेत. आणि तिचा जो नवरा होता तो ह्या जन्मात माझा नवरा होता. आणि जेव्हा तो माझा नवरा होता त्याच्या आधी एक व्यक्ती माझ्या आयुष्यात होती. ती व्यक्ती आताही माझ्या आयुष्यात ॲज अ फ्रेंड म्हणून आहे.
Yes, yes, yes. मिळालेत प्रश्नाच्या आयुष्यातील उत्तर की जी काही याची आपल्या आयुष्यात असतात ते कुठल्यातरी कारणास्तव असतात.
येस. आणि माझं बाळ ते जे जसं त्या जन्मात होतं तसंच होतं आणि सेम ह्या जन्मातही माझ्यासोबत हे असंच झालंय. माझी मोठी बहीण एक्सपायर झाली आहे ह्या जन्मात पण. आणि अ, दुसरी महत्त्वाची घटना अशी होती की माझं ह्या जन्मात जे मिस्टर एक्सपायर झाले, तुम्ही जे शेवटच्या सेशनमध्ये सांगितलं की त्यांना इन्व्हाईट करा. तो मी मला त्यांना इन्व्हाईट केलं, त्याच्या आधी मी माझ्या गुरूंना इन्व्हाईट केलं. तर मला पास्ट लाईफमधनं घेण्यासाठी माझे आत्ताच्या जन्माचे जे गुरुजी आहेत, माझे दादा लोटलीकर, ते मला घेण्यासाठी आले. त्यावेळेला प्रचंड व्हायब्रेशन्स माझ्या बॉडीला आले.
येस.
आणि ते व्हायब्रेशन आला आल्यानंतर तुम्ही बोललात तुमच्या आत्म्यांना एक हे करा. मग आत्म्यांसाठी मी जेव्हा माझ्या मिस्टरांना आव्हान केलं, तर ती जी अवस्था होती ती माझी प्रचंड विचित्र अवस्था होती. पण त्याने त्याचा मृत्यू कसा झाला, कारण त्याचा मृत्यू हा माझ्यासाठी प्रश्नचिन्ह आहे. पण त्याने त्याचा मृत्यू मला सांगितला नाही, कारण तो गेल्यानंतर जो म्यूट झाला, म्हणजे त्याने बोललाच नाही तो जीव जाताना पण. त्याचा जो ॲक्सिडेंट डेथ होता तो खूप विचित्र आणि भयानक होता आमच्या पूर्ण परिवारासाठी. आज त्या गोष्टीला चौदा वर्ष झालेत.
ओके.
पण तो आता सुद्धा त्या आत्मे म्हणजे तो आला, मला त्याचा स्पर्श जाणवला इथे आत्ता बसल्या ठिकाणी. जो त्याचा स्पर्शाची, पण त्याने मला त्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलं, कारण त्याला माहिती आहे त्या प्रश्नाचं उत्तर तर मला मिळणार, तर मी खूप लोकांना धारेवर धरणार. त्यामुळे मला प्रश्नाचं उत्तर नाही दिले.
एक्झॅक्टली.
आणि thank you. आणि तुम्हाला सगळ्यात जास्त thanks की तुम्ही प्रचंड म्हणजे मी तुमचं गेल्या वेळेस पण तुम्ही ज्या प्रकारे एवढीशी माणसं, कारण मी हजार लोकांना अटेंड करते, पण मी उत्तर समोरच्याला देत नाही. पण तुम्ही ज्या प्रकारे या सगळ्यांना हँडल करता आणि उत्तर देता, तर हॅट्स ऑफ टू you. आणि मला आवडेल पुढचं मोठं सेशन करायला, पण मी आधी माझ्या गुरूंची मान्यता करेन, कारण ज्या प्रकारे मला व्हायब्रेशन्स आले, हे असे व्हायब्रेशन्स मला क्रियायोगाच्या ज्या माझ्या अभ्यासात होते त्यावेळेला आले होते. सो आधी मी त्यांची परमिशन घेईन आणि thanks to you. So thank you so much.
Thank you so much. धन्यवाद. टाकला तर चालेल काय मनीषाताई? आपला अनुभव? परमिशन्स असेल तर. Thank you.